माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रविवार, मल्हार जागर, मल्हाराचे गाणे. चंदनपुरात काय वाजत गाजत, चंदनपुरात काय वाजत गाजत, ढोल ताशाच्या नादात बानूच लगीन लागत, ढोल ताशाच्या नादात बानूच लगीन लागत. हळदीने भरली बानू नवरी, झालं दंग सोन्याचं बाशिंग, सोन्याचं बाशिंग कसं डोक्याला शोभत, सोन्याचं बाशिंग कसं डोक्याला शोभत, बानूचं लगीन लगीन लागत. चंदनपुरात काय वाजत गाजत, सनई चौघडा बानूचं लगीन लागत, सनई चौघडा बानूचं लगीन लागत. मल्हारी देवाला बानू कशी पटली, काल दुपारी दुपारी सुपारी फुटली. मल्हारी देवाला बानू कशी ग पटली, काल दुपारी सुपारी फुटली. फेटवाले धोत्रवाले वराडे आले नाचत नाचत, फेटा धोतरे वराडे आले नाचत गाजत. सनई चौघडा बानूचं लगीन लागत. चंदनपुरात काय वाजत गाजत, चंदनपुरात काय वाजत गाजत, ढोल ताशाच्या नादात बानूचं लगीन लागत. अक्षदाची उधळण झाली घोड्यावर देवाची वरात, अक्षदाची उधळण झाली घोड्यावर देवाची वरात. यंकोट यंकोट जय मल्हार वरहटी गरजती, यंकोट यंकोट मल्हार मल्हार वऱ्हाडी गरजती. समय चौघड्याच्या बानूचं लगीन लागत, सनई चौघड्यात बानूचं लगीन लागत. चंदनपुरात काय वाजत गाजत, चंदनपुरात काय वाजत गाजत, ढोल ताशाच्या नादात बानूचं लगीन लागत. जगाच्या वेगळी बोनवणी शोभा पिवळी, जगाचे वेगळी सोन्याहून पिवळी पिवळी. लग्नाचा उत्तम शोभा सोहळा मल्हारी बानूच, लग्नाचा उत्तम सोहळा मल्हारी बानूच. रूप मनात कसं ठसलं, रूप मनात कसं ठसलं, सनई चौघड्या बानूच, बानूच लगीन लागत, सनई चौघड्यात बानूच लगीन लागत. चंदनपुरात काय वाजत गाजत, सनई चौघडा बानूच लगीन लागत, सनई चौघडा बानूच लगीन लागत.
यंकट यंकट जय मल्हार.